नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन पदासाठी या ठिकाणी जी भरती होत आहे त्याबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये ग्राहक सेवा सहयोगी या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी, ज्यामध्ये तुम्हाला वेतन 24,050 ते 64,480 या पे स्केलमध्ये मिळत आहे. स्टार्टिंग सॅलरी तुमची पर मंथ या ठिकाणी 59,000 रुपये राहणार आहे. सॅलरी फार चांगली आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. यासाठी ऑनलाईन अर्ज करायचे आहे, ज्यासाठी काहीच दिवस त्यांनी अवेलेबल केलेले आहेत. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कर्नाटका बँक लिमिटेड यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये कस्टमर सर्व्हिस असोसिएट या पदासाठी जे काही ब्रँचेस आहेत, ऑफिसेस आहेत ऑल ओव्हर इंडिया, त्यामध्ये ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. याचं एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये मित्रांनो राहणार आहे, त्यामुळे त्यानुसार तुम्ही प्रिपरेशन करू शकता. आता या पदासाठी पे स्केल आणि अदर इमॉल्युमेंट्स आपण बघूया कशा प्रकारे राहणार आहे. तर salary will be as per all India level settlement, ज्यामध्ये तुमची बेसिक पे हा तुमचा 24,050 रुपये राहील. पे स्केल तुमचा 24,050 ते 64,480 रुपये राहणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला DA, HRA या सर्व गोष्टी मिळणार आहेत. करंट CTC तुमची पर मंथ या ठिकाणी मेट्रो सिटीजमध्ये 59,000 रुपये राहणार आहे. सॅलरी फार चांगल्या प्रकारची आहे, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. पुढे आपण बघूया who can apply, कोण कोण अप्लाय करू शकतो, ज्यामध्ये क्वालिफिकेशन क्रायटेरिया बघा. Graduation in any discipline from a recognized university, थोडक्यात पदवीधर असाल कोणत्या विषयामध्ये तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. Candidate should be graduates as on 1/11/2024 दरम्यान, याच्या अगोदर किंवा त्या दरम्यान तुमची ग्रॅज्युएशन जे आहे ते कंप्लीट असणे आवश्यक आहे. जे डिग्रीचा रिझल्ट वगैरे अवेट करत असतील किंवा त्यांचा अजून मिळाला नसेल त्यांना अप्लाय करण्यासाठी अवेलेबिलिटी नाही आहे, तेव्हा फक्त ग्रॅज्युएट कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल होतील ज्यांची ग्रॅज्युएशन 1/11/2024 त्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर कंप्लीट आहे. एज क्रायटेरिया बघू शकता, मिनिमम किंवा मॅक्झिमम 26 वर्ष राहणार आहे, ज्यामध्ये SC STला 5 वर्ष फक्त रिलॅक्सेशन या ठिकाणी मिळालेलं आहे. सो OBC, general, EWS या सर्वांना 26 वर्षापर्यंत मॅक्झिमम एज लिमिट राहील. SC STला मात्र 5 वर्ष एज रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. Nationality candidates of Indian nationals फक्त या ठिकाणी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. पुढे आपण बघूया ऑनलाईन एक्झामिनेशन तुमचे कशा प्रकारे राहील, ज्यामध्ये बघा सब्जेक्ट कुठले कुठले राहणार आहेत, ज्यासाठी reasoning, English language, computer knowledge, general awareness आणि न्यूमेरिकल ॲबिलिटी याबाबतचे 200 क्वेश्चन्स आणि 200 मार्कांची एक्झाम राहील. टोटल 135 मिनिट्सचा तुमचा टाइम त्यांनी दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला हे अटेम्प्ट करायचे आहे. क्वेश्चन जे असणार आहे ते इंग्लिशमध्ये राहतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. Each question will have 5 alternatives, प्रत्येक क्वेश्चनला 5 ऑप्शन्स या ठिकाणी राहतील आणि निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे, ज्यामध्ये 1/4 मार्क या ठिकाणी डिडक्ट केला जाईल. सो 200 क्वेश्चनचे जो पेपर आहे त्यासाठी तुम्हाला तयारी करायची आहे, ज्यासाठी सेपरेट टाइम सुद्धा तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टसाठी दिलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता आणि त्यानुसार प्रिपरेशन करू शकता.
पहिले आपण बघूया यासाठी मित्रांनो एक्झामिनेशन सेंटर्स कुठे कुठे राहणार आहेत. तर ऑनलाईन टेस्ट जे असणार आहे ते महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर मुंबई आणि पुणे या ठिकाणी होईल. त्यामुळे नक्कीच महाराष्ट्रामध्ये त्यांनी एक्झाम सेंटर दिलेले आहेत. जवळपास जर बघितला तर धारवाड, हुबळी किंवा म्हैसूर या कर्नाटकच्या ज्या स्टेट्स आहेत त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही एक्झाम देऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल मित्रांनो तर या ठिकाणी जे असणार स्वतःच्या जे फीज वगैरे असणार आहे ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी त्यामध्ये जनरल अनरिझर्व OBC कॅन्डिडेटना 700 रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेले आहे. तर SC STला 600 रुपये फॉर्म फी ऑनलाईन अप्लाय करताना भरावी लागणार आहे अर्ज करण्यासाठी. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला सर्व्हिस बॉन्ड त्या ठिकाणी साईन करावा लागणार आहे मिनिमम 3 इयर्स सर्व्हिसचा, असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. अर्थात मित्रांनो नोकरी मिळाल्यानंतर फार कमी लोक हे सोडू शकतात, कारण सॅलरी चांगली आहे, इतर बेनिफिट सुद्धा तुम्हाला चांगले मिळत आहेत. या व्यतिरिक्त यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी मित्रांनो 20/11 ते 30/11 एवढीच डेट्स अवेलेबल आहेत. त्यामुळे त्या दरम्यान तुम्हाला लवकरात लवकर अर्ज करायचे आहेत. टेंटेटिव्ह डेट एक्झामची सुद्धा त्यांनी दिलेलं आहे 15/12, अर्थात पुढच्याच महिन्यात 15 दिवसात तुमची एक्झाम होणार आहे. त्यानुसार तुम्ही प्रिपरेशन करणे आवश्यक आहे. सो ऑनलाईन अप्लाय करा जर इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल तर. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.